पुरंदरचा विषय आपण आत्ताच सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. मागच्या आठवड्यामध्ये या राज्यातल्या तेहतीस विमानतळ अशी आहेत की जी छोटी आहेत, मोठी आहेत, कोणाची आमची ए आयची आहेत, एम ए डी सीची आहेत, त्याच्यानंतर ती काही विमानतळं खाजगी आहेत. अशा प्रकारच्या तेहतीस विमानतळाची एक साडेतीन तासाची बैठक माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत आम्ही मुंबईमध्ये केली. आणि त्याच्यामध्ये मी आपल्याला सांगतो की काही विमानतळामध्ये नाईट लँडिंगचा प्रश्न आहे, काही विमानतळामध्ये रिकार्पेटिंगचा विषय आहे, काही विमानतळामध्ये आपल्या रनवेचं एक्सपान्शन आहे, काही ठिकाणी टर्मिनलचा विषय आहे, काही ठिकाणच्या पायाभूत सुविधा आहेत आणि काही ठिकाणी नवी विमानतळं उभी करण्याचा विषय. असे तेहतीस विमानतळाच्या विषयावरती जवळपास साडेतीन तास चर्चा त्या ठिकाणी झाली. स्वतः मुख्यमंत्र्यांनी तीन तास साडेतीन तास आपल्याला दिले. आणि त्या ठिकाणी पुरंदरच्या विमानतळाचा विषय असा झाला की दोन हजार एकोणतीसला पुण्याचं पुरंदरचं विमानतळ पूर्ण झालेलं असेल. दोन हजार एकोणतीस. तुम्ही इथंच आहे, मी इथंच आहे, आश्वासन नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतर तो तुम्हालाही माहिती आहे देवेंद्रजींच्या कामाची पद्धत. आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो की त्याचं सुद्धा भूसंपादन काही दिवसात आता सुरू होईल. त्यामुळे पुरंदरच्या विमानतळाचं स्वप्न आपलं पूर्ण होईल, पुण्याच्या विमानतळाचं होईल. नवी मुंबई आता मिसिंग लिंकचं काम झाल्यानंतर एक तासात नवी मुंबईला जातोय, हाय स्पीड ट्रेनची गरजही लागणार नाही आपल्याला. पण तरी सुद्धा तो विचार आहे, असं नाही, तोही विचार आहे. पण नवी मुंबईचं विमानतळ सुद्धा आता मार्च पंचवीस मध्ये, मार्च अखेर दोन हजार पंचवीस मध्ये डॉमेस्टिक सुरू होईल आणि एप्रिल पंचवीस मध्ये इंटरनॅशनल सुरू होईल. त्यामुळे एप्रिल पर्यंत मुंबईचं, नवी मुंबईचं विमानतळ सुद्धा आता आपलं ऑपरेशनमध्ये येईल. त्यामुळे पुण्यासाठी नवी मुंबई आहे, पुण्याचं आहे आणि पुरंदरचं काम सुरू होतंय. या सगळ्या गोष्टी आता आपल्यासाठी अत्यंत सकारात्मक, मला असं वाटतं की या सगळ्या त्या सुरू आहे. आणि म्हणून विमानतळाच्या संदर्भात विमानसेवेच्या विषयात सुद्धा निश्चितपणे पुढच्या काळात आपल्याला एक चांगली सेवा सुविधा या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. पीएमआरडीच्या संदर्भात रिंग रोडचा विषय आहे, डीपीचा विषय आहे.